Vasai पश्चिम येथील साईनगर मैदानात गुजराती समाजाच्या सुप्रसिद्ध गायिका गीताबेन रबारी यांचा भव्य आणि रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. गुजराती समाजात विशेष लोकप्रिय असलेल्या या कार्यक्रमाला गीताबेन रबारी यांची गाणी ऐकण्यासाठी आणि त्यांचे सादरीकरण पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांची उपस्थिती. गीताबेन रबारी यांच्या सुरेल गाण्यांवर आमदार स्नेहा दुबे पंडित यांनाही गरबा खेळण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी थेट नागरिकांसोबत गरबा खेळत आनंद व्यक्त केला, ज्यामुळे उपस्थितांमध्ये विशेष उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध आरोप होत असले तरी सर्व चर्चा बाजूला ठेवत नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला. जागा अपुरी पडल्याने अनेकांना गर्दीचा सामना करावा लागला. रात्री दहा वाजेपर्यंत सुरू असलेल्या या कार्यक्रमामुळे साईनगर परिसरात उत्सवाचे आणि सांस्कृतिक वातावरण अनुभवायला मिळाले.